विकासाचा झंझावात, वंचितांचा आवाज. प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रतीक सूर्यकांत कुकडे यांचा ऐतिहासिक कायापालटाचा निर्धार. प्रभाग क्रमांक 5 मध्ये सध्या निवडणुकीच्या रणांगणात एक वेगळाच उत्साह, एक वेगळीच ऊर्जा आणि परिवर्तनाची ठाम चाहूल जाणवत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रतीक भैया सूर्यकांत कुकडे यांच्या प्रचार दौऱ्याने संपूर्ण प्रभागात झंझावाती वातावरण निर्माण झाले असून वंचित, दुर्लक्षित, अशिक्षित, बेरोजगार आणि सामान्य घटकांच्या प्रश्नांना थेट हात घालणारे हे नेतृत्व जनतेच्या मनात घर करत आहे. तब्बल 20 वर्षापासून हा प्रभाग जाणीवपूर्वक दुर्लक्षित ठेवण्यात आला. रस्ते, पाणी, गटार, रोजगार, आरोग्य, शिक्षण या मूलभूत प्रश्नांकडे डोळेझाक करण्यात आली आणि त्यामुळे प्रभाग मागासलेपणाच्या गर्तेत अडकला. मात्र याच प्रभागाचा संपूर्ण कायापालट करण्याचा संकल्प घेऊन प्रतीक भैया कुकडे मैदानात उतरले आहेत. प्रतीक भैया केवळ आश्वासनांवर न थांबता त्यांनी त्यांचा वचननामा जाहीर केला आहे. प्रत्येक भूमिहीन कुटुंबासाठी जमीन व आवास योजना अंतर्गत घरे, पहिलीपासून पदवीपर्यंत मोफत शिक्षण, आरोग्य तपासणीपासून उपचार, औषध, शस्त्रक्रियेपर्यंत मोफत आरोग्य सेवा, बेरोजगार तरुणांसाठी ट्रेनिंग ते 100% जॉब गॅरंटी, PM Svanidhi Mudra, PMEGP, GMEGP यांसारख्या योजनातून व्यवसायासाठी कर्ज, नाना नानी गार्डन, लहान मुलांचे गार्डन, इंडस्ट्रीयल पार्क, दर्जेदार रस्ते, पाणी, गटार व्यवस्था, कचरा व्यवस्थापन आणि तक्रार निवारणासाठी 16 केंद्र उभारण्याचा ठोस आराखडा त्यांनी मांडला आहे. केंद्र व राज्य सरकार तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व कल्याणकारी, आर्थिक, सामाजिक व आरोग्यविषयक योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा विडा त्यांनी उचलला आहे. गेल्या 1.5 वर्षात त्यांनी लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार योजना यासारख्या योजनांचा सखोल अभ्यास करून साधारण 6,000 ते 7,000 कुटुंबांना प्रत्यक्ष लाभ मिळवून दिला. त्यामुळे आज संपूर्ण प्रभागात त्यांची ओळख योजना दूत म्हणून झाली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील जवळपास शक्यतो सर्व मतदारांपर्यंत उमेदवार प्रतीक सूर्यकांत कुकडे आणि त्यांचं कुटुंब कोणताही गाजावाजा, देखावा, अनावश्यक लोकांचा समूह गोळा न करता उमेदवार म्हणून स्वतः प्रतीकदादा कुकडे त्यांच्या आई, वडील आणि मोजकाच मित्रपरिवार सोबत घेऊन मतदारांच्या घरापर्यंत प्रत्यक्ष भेट देऊन प्रचार केल्याने प्रभागामधील मतदारांमध्ये त्यांच्या बाबतीत सहानुभूतीची लाटच निर्माण झाल्याचे निदर्शनास येत आहे. उच्च शिक्षित, कायद्याची पदवी घेतलेला, टेक्नॉलॉजी इंडस्ट्रीचा अनुभव असलेला हा तरुण उमेदवार महापालिकेच्या कारभाराची सखोल जाण ठेवतो. ज्येष्ठ पत्रकार, गेली 30 वर्ष जनसेवेत अखंड कार्यरत असलेले सूर्यकांत सिद्धेश्वर कुकडे यांचे चिरंजीव म्हणून जनसेवेचा वारसा आणि आधुनिक दृष्टिकोन यांचा सुंदर संगम प्रतीक भैयांमध्ये दिसून येतो. आज अनेक कुटुंबे अभिमानाने सांगतात, प्रतीक भैया म्हणजे आमचाच मुलगा आहे.
त्यांचा विजय हा आमचा संकल्प आहे. वंचित बहुजन आघाडीने दिलेला हा सुशिक्षित, अभ्यासू, संवेदनशील तरुण उमेदवार प्रस्थापितांना मोठे आव्हान देत असून येणारा निवडणुकीचा निकाल आश्चर्यकारक ठरेल असा विश्वास जनतेतून व्यक्त होत आहे. फक्त विकास, फक्त जनसेवा आणि प्रभागाचा संपूर्ण कायापालट हाच प्रतीक भैया कुकडे यांचा ध्यास आहे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.